इंडो एशियन मेटा फाउंडेशन इंडियाच्या वतीने श्रीलंका स्थित तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या अस्थी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी कलश यात्रेचे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सोलापूर येथून तामळवाडी, सुरतगाव, माळुंब्रा या मार्गे तुळजापूर, बोरी मार्गे धाराशिवकडे मार्गस्थ होऊन या प्रत्येक ठिकाणी या अस्थिकलशांच्या यात्रेचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. तसेच आपण पाहत आहोत, मौजे वडगाव सिद्धेश्वर येथील नागरिकांनी अस्थिकलश यात्रेचे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. यावेळी असंख्य महिला व पुरुष यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी अस्थिकलशावर फुलाचा वर्षाव केला आणि उड्डाणपूल येथून ही यात्रा मार्गस्थ होत असताना आपणास दिसत आहे. तसेच या उड्डाणपुलाच्या खालून भीमनगर येथे सर्व नागरिकांनी या यात्रेचे स्वागत करण्यात आले. तसेच पूज्य भंते यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढे हा हस्तिकलश यात्रा उस्मानाबाद धाराशिवकडे मार्गस्थ झाली. हे आपण पाहत आहोत, या वडगाव येथील उड्डाणपुलाच्या खालून ही यात्रा भीमनगर येथे स्थित पोचलेली आहे. या यात्रेमध्ये असंख्य पुरुष, महिला या सहभागी झालेल्या आहेत. हा अस्थिकलश आपण पाहत आहोत. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब यांच्या अस्थिकलश पूज्य भंतेच्या हस्ते येथे पूजन आणि हा रथ आता उस्मानाबाद धाराशिवकडे मार्गस्थ झालेला आहे. तसेच या ठिकाणी आयुर्वेदिक कॉलेज, अहिल्यादेवी होळकर चौक, धाराशिव येथे या रथाचे शहराच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे.
या ठिकाणी असंख्य तसेच साठे चौक येथेही या यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी या अस्थिकलशावर फुलांचा वर्षाव केला व दर्शनासाठी रीघ केलेली होती.
वंदन करण्यासाठी
आपण पाहत आहोत. यानंतर हा अस्थिकलश यात्रेचा रथ धाराशिव येथे पोहोचून हा छत्रपती शिवाजी मार्ग देशपांडे स्टँड येथून शिवाजी छत्रपती पुतळा चौकाकडे निघालेला आहे आणि हा आता हा देशपांडे स्टँड येथे पोहोचलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजापाशी हा या स्वागताची तयारीसाठी जनता या ठिकाणी जमा झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पंचशील ध्वज हातात घेऊन हे लोक स्वागतासाठी तयार आहेत. हा रथ आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचलेला आहे. यावेळी सर्व जनतेने हातात पंचशील ध्वज घेऊन, पुष्प घेऊन स्वागताच्या तयारीसाठी उभे आहेत. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यात येऊन ही अस्थि कलश यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकाकडे येत आहे. ही यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात पोहोचलेली आहे आणि यावेळी या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात या अस्थिकलशाच्या दर्शनासाठी तसेच स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात जनता उपस्थित आहे. मी स्वतः appasahebsirasate वृत्तसंकलन करीत असून या ठिकाणी आपण पाहत आहात पूज्य भंते तसेच मोठ्या प्रमाणात पंचशील हातात घेऊन मोठ्या प्रमाणात सहभागी बौद्ध बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यासाठी पदाधिकारी पोहोचलेले आहेत आणि ही परत गाडगे महाराज चौकातून त्रिशरण चौकात ही यात्रा पोहोचलेली आहे आणि त्रिशरण चौकातून ही यात्रा अंबाला हॉटेल मार्गे आर्य समाज मुद्रुक मावशीचे हॉटेल या ठिकाणाहून पुष्पक मंगल कार्यालयाकडे मार्गस्थ होताना आपण पाहत आहोत. या यात्रेमध्ये शिस्तबद्ध कसल्याही प्रकारचा दंगामस्ती न करता बौद्ध बांधव रांगेमध्ये शिस्तीचे पालन करताना आपण पाहत आहोत. सदर अस्थि कलश यात्रा ही त्रिशरण चौक, मेडिकल कॉलेज, धाराशिव, उस्मानाबाद या ठिकाणी पोहोचलेली आहे. आपण पाहत आहोत महिला आणि असंख्य नागरिक अस्थि कलशाच्या दर्शनासाठी या ठिकाणी ही उपस्थित आहेत आणि हा महाकारुणिक तथागतांचा अस्थि कलश आहे आणि याच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातू कलशाचा रथ आहे. आपण सर्व जनता यामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि हा रथ आत्ता अंबाला हॉटेल मार्गे आर्य समाज चौक, मुद्रुक मावशीचे हॉटेल या ठिकाणाहून पुष्पक मंगल कार्यालयाकडे रवाना होताना आपण पाहत आहात. मी Appasaheb Shirsate, Zunjar, SC 37 news, Osmanabad. Channel subscribe करा, लाईक करा.